नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा तुम्ही? मजेत ना? आणि मी सोनम जगदाळे आपल्या sonam satarkar या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर सुरुवातीलाच तुम्हाला सेवागिरी महाराजांच्या समाधीचं दर्शन घडवून आणलं आहे आणि आजचा व्हिडिओ आहे आपला सेवागिरी महाराजांचं दर्शन आणि मामाच्या मुलीचा लग्न सोहळा. तर आम्ही हे लग्न 15 दिवसांपूर्वी झाले, म्हणजे 31 डिसेंबरचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर 31 डिसेंबरला आमच्या मामाच्या मुलीचं लग्न होतं निडळमध्ये, जे माण तालुक्यात आहे आणि तिथंच जवळ पुसेगाव सेवागिरी महाराजांचा मठ आहे, मंदिर आहे आणि खूप छान आहे. म्हणजे माण तालुक्यात बरीचशीच मंदिरं आहेत. तर मी लग्नाला लेट पोचले, हळदी वगैरे झाल्या होत्या, साखरपुडा वगैरे आम्हाला काही सुपारी साखरपुडा यातलं काहीच नाही मिळालं. तर डायरेक्ट आम्ही घोड्याचे पाय धुवायच्या वेळेस पोचलो. तर ह्या सगळ्या माझ्या मावश्या आहेत, घोड्याचं पाय धुवायचं चालले आणि आमच्या आईच्या जागेवरती मी धुतलेत घोड्याचं पाय. तर पाठीमागचं पण दुसऱ्या मामाच्या मुलीचं लग्न होतं, त्यावेळेसुद्धा मीच धुतलं होतं घोड्याचं पाय आणि यावेळेसुद्धा मला संधी मिळाली धुवायला, कारण दीदी आणि बारकी बहीण आली नव्हती. त्या लग्नात दीदी होती, या लग्नात कोणच नव्हतं, त्या दोघींपैकी मीच होती, त्यामुळे मीच घोड्याचं पाय धुतलं. आणि मागच्या लग्नात माझा मेकअप <laughs> माझ्या मावशीने केला होता आणि या लग्नात माझा मेकअप मामींनी केला होता, मावस मामींनी. तर मागच्या लग्नात विसरले मी सांगायचे की मावशीनं माझा मेकअप केला म्हणून. मी शक्यतो आईकडच्या लग्नातच असा एवढा जास्त मेकअप करते, इकडच्या लग्नात नाही करत सासरी, कारण ते माहेरचं फ्रीडम वेगळं असतं आणि सासरचं वेगळं असतं. माहेरचं कसं मनसोक्त हवं ते करता येतं, सासरमध्ये तसं जमत नाही. तर छोटासा व्हिडिओ काढला इथं जे काही दिलं आहे मामानं. आणि आत्ता फॅशनच निघाली. मी पाठीमागच्या पण लग्नाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बरंचसंच काय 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 संसार दिला जातो. अगदी पहिल्यापासूनच आपल्याकडं ही रूढी प्रथा परंपरा आहेत लग्नात मुलीला संसार द्यायची. तर प्रत्येक आई वडील आपापल्या परीनं शक्य तेवढं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतं. तर इथं पण छान मस्तपैकी असं काय काय दिलेलं आहे मामाच्या मुलीला मामानं. <clears throat> लग्नाचा व्हिडिओ अगदी शॉर्ट बट स्वीट आहे. आणि या लग्नात मात्र माझे सगळे नातेवाईक दाखवणार आहे, कारण कुठल्याच लग्नात माझे रिलेटिव्ह दाखवता येत नाहीत. तर ह्या ज्या सुरुवातीला बसल्यात पिंक साडीवाल्या मधल्या मामी आहेत, त्यांनी माझा मेकअप केला आहे आणि त्या ग्रीन साडीवाल्या मामी आहेत त्यांच्या मुलीचं पाठीमागं लग्न होतं. तर या दोन मावश्या आहेत, निळ्या साडीवाले आणि पुढची चॉकलेटी साडीवाले, आणि पुढची आहे ती वहिनी आहे माझी. आणि पाठीमागचे जे आहेत ते आईच्या मामा मामी आणि मामांची मुलं अशा आहेत. तर आमच्या आईसाहेब आत्ताशा आलेले आहेत बघा, पाठीमागं बसल्यात. आमच्या मामानं फटका दिला आईला <laughs> उशिरा हजेरी लावली म्हणून. तर ह्या सगळ्या बघा बहिणी बहिणी आहेत.
आणि ही लग्नाची एंट्री आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे लग्नाची एंट्री केली जाते. अगदी हौशी मौशी गौशी आहेत सगळे. तर ज्याच्या ज्याच्या परीनं प्रत्येकाच्या लग्नात प्रत्येकाची एंट्री वेगवेगळी असते. तर आपला मोबाईल क्लिअरिटी जरा डाऊन आहे तर समजून घ्या, व्हिडिओ इथं क्लिअर दिसत नाही. थोड्या दिवसांनी आपण नवीन मोबाईल घेणार आहे तेव्हा क्लॅरिटी छान येईल. आता माझा आवाज कितपत येतोय कितपत नाही माहीत नाही, कारण मी तो वाईस ठेवला आहे लग्नातला, ते सनई चौघडं वगैरे काय वाजतात तो वाईस ठेवला आहे आणि त्याच्यावरतीच माझा व्हॉइस ओव्हर करते, त्यामुळे माझा आवाज कितपत तुमच्यापर्यंत येतोय माहीत नाही मला. पण दोन्ही साऊंड एन्जॉय करा आणि लग्न कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि खरं तर मी तिथं असते सकाळपासून, तर सगळा व्हिडिओ शूट केला असता, अगदी 5 मिनिटात संपूर्ण लग्न सोहळा दाखवला असता. जसं मी मागच्या वर्षी भाच्याच्या लग्नात अगदी सुपारीपासून साखरपुडा, हळद, सुपारी, गृहप्रवेशपर्यंत 5 मिनिटात व्हिडिओ दाखवला होता. तर या लग्नात आम्ही पोहोचलोच
रांजन गणपती सूर्याकला मंगल शुभ लग्न सावधान.
उशिरा, तर मंगलाष्टका एकच मंगलाष्टक मी घेतली, कारण व्हिडिओ मोठा झाला असता.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्रतनया सर्वंतवती वेदिका चित्रा वेत्रवती ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले सरिता सूर्यासला मंगल शुभ लग्न सावधान.
आमची ज्ञानेश्वरी दिसते का बघा, येलो ड्रेस घातलाय. स्टेजवर गेल्या होत्या मॅडम येलो ड्रेस घालून. आणि आम्ही लग्न झालं की येतानाच पुसेगाववरून आम्हाला यायला लागतं सातारला. तर येता येता आम्ही सेवागिरी महाराजांच्या मंदिरात गेलो होतो. तर नुकतीच 2-3 दिवसापूर्वी सेवागिरी महाराजांची पुण्यतिथी झाली आणि खूप मोठी यात्रा असते, खूप मोठा रथोत्सव असतो, अगदी पैशांचा पाऊस पडतो या दिवशी. तर खूप छान मंदिर आहे. आणि माण तालुक्यात माण खटावमध्ये शिखर शिंगणापूर, गोंदवलेकर महाराज, म्हसवडचा सिद्धनाथ आणि सेवागिरी महाराज पुसेगावचे अशी बरीच मोठे मोठे आणि प्रसिद्ध देवस्थानं आहेत माण खटावमध्ये आणि खूप छान बघण्यासारखे आहेत. तर आम्ही आलो त्यावेळेस इथं पारायण चाललं होतं, कारण यात्रेच्या आधी इथं पारायण असतं. तर आम्ही येता येता मंदिरातनं दर्शन घेऊन आलो. आम्हाला यात्रेला नाही जात आम्ही शक्यतो, पण हे आईकडे जाताना रोडवरतीच आहे, सातारावरनं पुसेगावरूनच आईकडे जावं लागतं. तर येता जाता दर्शन होतं या मंदिरात. आणि मेन सांगायचं म्हणजे माझं लग्न या मंदिरात झालं आहे, सेवागिरी महाराजांच्या मंदिरात माझं लग्न झालं आहे. तर हेच ते मंदिर खूप छान आहे बघा. 10 जानेवारी दिवशी यात्रा होती तिथं पडते अमावस्येला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.